चतुसंप्रदाय आखाड्यातर्फे रामकुंड वाहनतळावर रावण दहन करण्यात आले. दुष्ट प्रवृत्तीचा नाश करण्याचा संदेश देत तसेच विजयादशमीचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील परंपरेनुसार गुरुवार दिनांक 2 सायंकाळी चतुसंप्रदाय आखाड्यातर्फे रामकुंड वाहनतळावर रावण दहन करण्यात आले. यंदा गोदावरीला वाहतं पाणी असल्याने दरवर्षीच्या रावण दहन नियोजित जागेत काहीसा बदल करण्यात आलेला होता. रावण दहन होण्यापूर्वी सायंकाळी पंचवटी परिसरातून श्रीराम, लक्ष्मण, हनुमान, वानरसेना, रावण, कुंभकर्ण, विभीषण यांची वेशभूषा आणि केशभूषा करून पारंपरिक वाद्य वाजवून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी रावण दहन करण्यात आले. शेकडो भाविकांनी सियावर रामचंद्र की जय हो, पवनसुत हनुमान की जय अशा घोषणा देत आनंदोत्सव साजरा केला. चतुसंप्रदाय आखाड्याचे महंत कृष्ण चरणदास महाराज, पितांबरदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली रावण दहन करण्यात आले. यावेळी महंत भक्तिचरणदास महाराज, महंत संतोषदास महाराज, महंत फलहरीदास महाराज उपस्थित होते. NCN न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.